आता जेवढं साहित्य त्याच्यामध्येच मला ही अख्खी मसूरची सुकी भाजी करायची आहे. तर मी इथे कुकरशिवाय करते सुकी भाजी, मस्त कढईमध्येच करूया. नमस्कार, मी सारिका, या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. एक वाटीभर अख्खा मसूर आहे तुम्ही भिजायला घातला, 3 ते 4 तास चांगला भिजून घेतला, त्यातलं जे पाणी होतं काढून घेतलं. आता हेच एवढं साहित्य आहे, त्याच्यामध्येच करणार आहे अख्खी मसूर. 2 मोठे आकाराचे टोमॅटो, मधून चिरून घेतलेली एक मिरची, एक मोठ्या आकाराचा कांदा जो बारीक चिरला आहे, आणि हे वाटाणे. याच्यामध्ये मी सुकं खोबरं एक छोटा तुकडा घेतला, 6-7 लसूण पाकळ्या आणि अर्धा ते 1 इंच आलं घेतलं आहे आणि मिक्सरमध्ये थोडंसं बारीक वाटून घेतलं आहे. त्याच कढईमध्ये मी अख्खा मसूरची भाजी करते आणि याच्यामध्ये बघा थोडंसं तेल घातलं आणि ते थोडंसं हलकं गरम झालं की त्याच्यामध्ये मी मोहरी घालून घेतलेली अगोदरच, थोडीशी अजून घातलेली आहे, कमी वाटली म्हणून. मोहरी तडतडली, त्याच्यानंतर मी जिरं घातलं आहे. जिरं घातल्यानंतर एक छोटा दालचिनीचा तुकडा घालायचा आणि चांगलं थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. जे काही खडे मसाले असेल ना ते वरतून घाला, कारण अख्खी मसूरमध्ये ते खायला खरंच खूप छान लागतात. मग त्याच्यामध्ये कांदा आणि मिरचीसोबत घालून घेतलं आहे. कांदा फक्त सोनेरी होईपर्यंतच परतून घेणार आहे चांगला. या भाजीमध्ये करायला फक्त माझ्याकडे ना कोथिंबीर आणि कढीपत्ताच घरात नव्हता, बाकी सगळं साहित्य होतं. त्यामुळे मी सुरुवातीला तसं म्हटले की जेवढं साहित्य तेवढ्यामध्येच करायचे आहे. आता वाटण घातलं, कांदा चांगला सोनेरी झाला, मग त्यामध्ये मी वाटण घालून हे चांगलं बघा परतून घेते. सगळं कच्चं असल्यामुळे ना आपल्याला मध्यम गॅसवर आहे ना सगळं चांगलं भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. एक 3 ते 4 मिनिटं बघा सगळं छान परतून घेतलं आणि आता याच्यामध्ये जे 2 मोठ्या आकाराचा टोमॅटो आहे ते घालायचे. टोमॅटो जरा जेवढे असलेल्या अख्खी मसूरपेक्षा थोडेसे जास्त घालाल ना तेवढे ती छान अख्खी मसूरची भाजी किंवा रस्सा होतो. बघा तुम्ही ट्राय करून. याच्यामध्ये आता टोमॅटो 2 मिनिटं परतून घेतला, त्याच्यामध्ये आता मी हळद आणि एक छोटा चमचा घाटी मसाला आहे तो घातलेला आहे. जरा तिखट आहे त्यामुळे एकच चमचा घातला आहे. आणि सगळं परत एकदा टोमॅटोला पाणी आहे तोपर्यंतच सगळं वाटण आणि हे सगळं मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. पाणी घालण्याची गरज नाही आहे, नंतर घालू आपण. आता चवीप्रमाणे मीठसुद्धा घातलं, सगळं छान एकजीव करून घेते. आता हे काही वेळ मी वाटण चांगलं परतवलं आणि मिक्सरच्या भांड्यात सगळं ते धुवून घेतलं आणि त्याचंच मी पाणी याच्यात वापरलं आहे. परत एकदा बघा चांगलं मी परतवते. वाटण जेव्हा कच्चं असेल ना तर चांगलं तुम्ही परतून घेतलं तर ते भाजीला छान चव येते त्या भाजीला. आणि मी झाकणसुद्धा ठेवलेलं बघितलं असेल तुम्ही, फक्त 2 मिनिटं झाकण ठेवलं आणि हलकासा तेलाचा तवंग तुम्हाला वर दिसला असेल तर तो चांगला परत एकदा परतून घ्यायचा आहे. खाली जर लागला असेल तर तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये मी आता हे कच्ची जी अख्खी मसूर भिजवलेली ती घातलेली आहे आणि परत एकदा चांगलं आहे ना आपल्याला 2 मिनिटे या मसाल्यासोबत अख्खा मसूर चांगलं परतून घ्यायचं आहे. जेवढी छान परतून घ्याल तेवढी भाजीला चांगली चव येते. आणि तर हे बघा 2 मिनिटं परतून घेतलं, एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर एक खोलगट झाकण ठेवायचं, त्याच्यावर एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. खाली मी गॅस पूर्ण बारीक करून घेतला आहे, मगच याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतलं आहे. आणि हे पाणी जेव्हा गरम होईल ना तेव्हा ते त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं, तेवढाच वेळ झाकण ठेवायचं. आणि हे सगळं पाणी ओतल्यानंतर परत एकदा झाकण ठेवायचं, हलकं मिक्स करून घेते, कारण भाजी वाफायला होती ती मंद गॅसवर, त्यामुळे. तर आता चांगलं मिक्स करून घेतलं आणि हे झाकण परत ठेवायचं. अर्धा ग्लास मी परत एकदा पाणी घालणार आहे. थोडी सुक्की करते, ओली सुक्की भाजी करणार आहे, जास्त पातळ नाही करायची आहे. आणि परत एकदा बघितलं तुम्ही, मी झाकण ठेवलं आहे, अर्धा ग्लास पाणी परत एकदा घातलेलं आहे. 5 मिनिटे असंच झाकण ठेवलेलं, आत्ता जास्त वेळ ठेवलेलं कारण पाणी त्या भाजीमध्ये होतं. आता हे चांगलं गरम झालं पाणी परत एकदा ओतून घेतलं आहे आणि चांगलं मिक्स केलं आहे. आता अर्धं झाकण ठेवून आहे ना ही अख्खी मसूर आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे, चांगली गाळ. आणि ते बघा मी झाकण ठेवलं आहे आणि एक 7 ते 8 मिनटानंतर बघा आपली मस्त अशी ओली सुक्की अख्खी मसूरची जी भाजी आहे तयार आहे. मी रस्सा ठेवला थोडासा हलका भाताबरोबर खाण्यासाठी. तर हे बघा मस्त झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मी कुकरशिवाय केलेली आहे, अशीसुद्धा एकदा करून बघा, फार चविष्ट होते. आणि बघा छानच झालेली आहे. व्हिडिओ तुम्ही लाईक केला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.